गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मला आज खूप उशीर झाला. खरं म्हणजे मी आज साडेसहा वाजताच उठली. खरं म्हणजे मी साडेचारचा गजर लावला होता आणि उठली साडेचारला. गजर लावला होता, बेल पण हे अलाराम वाजला, आवाज पण आला, पण मी मोबाईल <laughs> बंद केला आणि सरळ झोपून घेतलं. साडेसहा वाजता उठली. त्यानंतर उठल्यानंतर सगळं पटापट वगैरे आवड आवरलं वगैरे आणि ज्ञानेशला सिम्पल आज मी फ्रेंच फ्राईजच दिलेले आहेत टिफिनला, त्याला ते खूप आवडतात त्याला. आणि इथे मी छान मस्त असा ब्लॅक टी घेतलेला आहे, कारण सकाळी सकाळी थंडीमध्ये सगळ्यांनाच गरम गरम चहा प्यायला आवडतो. आणि ज्ञानेशला स्कूलमध्ये सोडलं, येतानाच ऑन the way एक झाडांची नर्सरी लागते. मी नेहमी त्या नर्सरीतूनच झाडं घेते, मात म्हणजे माती, खत वगैरे काय लागत असेल तिथून घेते. आणि कल्याणमध्ये एक मोठी नर्सरी आहे ती म्हणजे पाठारी, तिथूनच, बाकी कुठूनच घेत नाही मी. कुठल्याच नर्सरीतून मी झाडं वगैरे घेत नाही, फक्त दोनच नर्सरी आहे, एक पाठारी नर्सरी आणि एक इथे जे आहे जवळ ज्ञानेशची स्कूल आहे थोडी तिथे त्याच रस्त्याला ऑन the way लागते. तर खरं म्हणजे माती आणि मला स्टोन आणायला स्टोन आणायचे होते. मी माती घेतली, पण तिथे एवढी सगळी झाडं होती ना, खूप विविध प्रकारची तिथे फुलांची झाडं होती, एवढी छान झाडं होती ना. तुम्हाला कधी असं वाटतं का हो की आपण जेव्हा झाडांच्या नर्सरीमध्ये जातो तेव्हा हे झाड घेतलं पाहिजे, ते झाड घेतलं पाहिजे, ते झाड घेतलं पाहिजे, हे झाड घेतलं पाहिजे, हे झाड खूप सुंदर आहे, ते झाड खूप सुंदर आहे. आणि कारण तिथे खूप वेगवेगळ्या फुलांची झाडं असतात. ते बघायच एवढी असं वाटतं, असं वाटतं कधी अख्खी नर्सरीच घ्यावी असं वाटतं का तुम्हाला? मला खूप वाटतं असं. आणि लिटरली मी ना त्यातलं एक झाड आणलेलं आहे. तर मी ना खाईच्या पानांचं झाड आणलेलं आहे. माझ्याकडे जे झाड आहे ते विड्याच्या पानांचं झाड आहे. आपण जे देवाला विडा वाहतो ना त्या विड्याच्या पानांचं झाड आहे. आणि मी आता जे झाड आणलं आहे ना ते खाईचं पान आहे. म्हणजे आपण ते गुलकंद वगैरे टाकून, मुखवास वगैरे टाकून त्याचं रोल करून तो पान खातो ना, खाईच्या पानांचं झाड आहे ते. मी ते झाड आणलेलं आहे. खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला ते झाड मिळालेलं आहे. खूप छान वाटतं. आणि मी एक काय केलं माहिती आहे का, माती घेतली, पण तिथे एवढी खूप खूप छान छान एवढी झाडं मस्त होती वगैरे. ते बघण्यामध्ये, ते बघताना त्या बघण्यामध्ये एवढी मी गुंग एवढी गुंग झाली होती की मलाच कळलं नाही की मला कलरचे स्टोन घ्यायचे आहे. ते मी घेतलेच नाही, मी ते विसरूनच गेले. आता जेव्हा ज्ञानेशला स्कूलमधून जेव्हा आणायला जाईल ना तेव्हा येताना मी ते कलरचे स्टोन त्याच्याकडून घेऊन येईल. आता मला जे क्रिसमस ट्री लावायचा आहे ना तेव्हा मला ते कलरचे स्टोन लागतात. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना मला झाडं लावायला खूप आवडतात, मला डेकोरेशन करायला खूप आवडतं. म्हणजे मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असं डेकोरेशन वगैरे करत असते, आवडतात. प्रत्येकाची एक आवड निवड असते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे काल ज्ञानेशने काय केलं, मी आता मध्यंतरी दोन कलम लावले होते विड्याच्या पाण्या पानाचं जो वेल आहे तो, तर एक व्हाईट डब्यामध्ये लावलं होतं आणि एक कुंडीमध्ये लावलं होतं. तर कुंडीमध्ये ज्ञानेश सकाळ संध्याकाळ तो दोन्ही टाईम स्प्रे मारत असतो. तर त्याने काय केलं असेल, जे कुंडीमध्ये मी जे विड्याच्या पानाचं जे मी जो कलम केला होता, ज्ञानेशने स्प्रे मारून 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 मारून, कारण तो मातीचा गोळा त्या गोळ्यामध्ये मी कलम केला होता, ज्ञानेशने तो स्प्रे मारून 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 मारून, तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण स्प्रे मारतो ना तर जी आजूबाजूची जी माती ती साईडला होऊन जाते. खरं म्हणजे आपण जेव्हा कलम करतो ना, कलम केल्यानंतर हलका स्प्रे मारायचा असतो, जास्त नाही. तर ज्ञानेशने ते स्प्रे मारून मारून ती पूर्ण मातीत थोडी साईडला तर झालीच, आणि ती जी स्प्रेची बॉटल होती त्यामध्ये थोडं पाणी म्हणजे पाणी म्हणजे थोडं नाही, अर्धी अर्धी बॉटल पाण्याची होती ती. ओपन केलं झाकण, ते सगळं पाणी त्या जिथे मी ज्या कुंडीमध्ये जी कलम केला होता ना त्या कुंडीमध्ये त्याने तो पाणी ओतला आणि पूर्ण त्या मा त्या कुंडीमध्ये पूर्ण चिखल चिखल झाला होता. आणि काय झालं, तो गोळा होता तो पूर्ण त्या चिखलामध्ये पूर्ण मेल्ट झाला, पूर्ण विरघळून गेला वगैरे. ती वेल अशी वरची अशी व म्हणजे अशी वरच्यावरच राहिली. आणि मी आता जेव्हा सकाळी बघायला गेली, मी हे असं काय दिसतं, बघते तर काय बापरे, तर आता काय नाही, मी ते वेल काढले आणि परत ते तिथे विड्याच्या पानांचं जे झाड आहे ती जी स्टिक उभी केलेली आहे त्या स्टिकला परत मी व्यवस्थित लावून ठेवलं आहे. आता एकच फक्त जे व्हाईट डब्यामध्ये जे विड्याचं पान आहे, विड्याचा जो कलम आहे तो एकच कलम आहे, बाकी मग मी तो काढून टाकला. आता बघू तिथे मी गोकर्णीचं वगैरे झाड म्हणजे गोकर्णीच्या माझ्याकडे बिया आहेत तर त्या गोकर्णीच्या बिया मी त्या कुंडीमध्ये ॲड करेल. तर ज्ञानेश असं काम करतो म्हणून आहे ना, जेव्हा तो झाडांना स्प्रे वगैरे मारतो नेहमी मी त्याच्या जोडीला असते. काल मी थोडी वेग म्हणजे काल माझी थोडी कामं होती, मी कामं करत होती आणि करे मला असं वाटलं की हा कर म्हणजे आता देतो व्यवस्थित, त्याला मी शिकवलं आहे की कसं स्प्रे वगैरे मारायचा, असं मला म्हणजे कसं स्प्रे वगैरे मारायचा तर हा व्यवस्थित स्प्रे वगैरे मारेल मला असं वाटलं. पण खरं म्हणजे आता मी त्याला म्हणजे ओरडले मी त्याला, पण आता खरं म्हणजे आपण त्याची पण चुकी नाही आहे. त्यांनी स्प्रे मारला, आता ह्या उरलेल्या पाण्याचं करायचं म्हणजे पाणी होतं बॉटलमध्ये, या पाण्याचं करायचं काय, कारण मी त्याला नेहमी सांगितलं आहे बॉटलमधलं पाणी कधीच असं फा खाली बेसिनमध्ये किंवा कुठेच फेकून किंवा असं खाली लादीवरती म्हणजे खाली मातीमध्ये कुठेच नाही फेकून द्यायचं, झाडांमध्ये पाणी टाकायचं, हे नेहमी त्याला मी शिकवलं आहे. तर ते बोलतात आपण मुलांना जे शिकवतो मुलं तेच करतात. तर सेम त्यांनी तेच केलं, जे पाणी उरलेलं होतं त्यांनी तेच त्या कुंडीमध्ये टाकून दिलं. एवढंच आहे की त्याला नव्हतं माहिती की की इथे हा कलम आहे, कलम म्हणजे कलम असं तिथे थोडंच पाणी टाकावं लागतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट चहा पिऊन घेते. बघू बघू आता बाकीची सगळी कशी कामं कशी काय होतात वगैरे ते, पण आधी चहा पिऊन घेते मग बाकीची कामं करते.
तर मी तेही येताना मा स्टोन आणलेले आहेत. खरं म्हणजे मला कलरचे स्टोन हवे होते, पण त्यांच्याकडे कलरचे स्टोन नव्हते, असे व्हाईट कलरचे स्टोन होते. तर बोलतो की कलरचे स्टोन खरं म्हणजे दिवाळीमध्येच येतात, तर माहिती नाही, पण मग मी हे व्हाईटच स्टोन घेतले. आणि हे ते झाड आहे, आपण खायच्या पानांचं हे झाड आहे. आणि येताना मी ही माती आणलेली आहे. आणि इथे सिमेंट आहे, मी हा काल सिमेंटसुद्धा लागणार आहे, हा व्हाईट सिमेंट आहे, तर मी तो कालच आणला होता. बाकी ही जुनी माती आहे, तर ही थोडी माती कमी पडेल म्हणून मला एक्स्ट्रा माती आणावी लागले.
तर मी आता किचनमध्ये आले, तर मी आता जेवणाची तयारी करते. तर इथे मी कढईमध्ये सिम्पल असं कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. तर मी सिम्पल असं खिचडी भात करते, कारण खिचडी भात हा अगदी झटपट होईल, कारण आता बारा वाजलेत. तर खिचडीत हो खिचडी भात होता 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 एक तर नक्कीच वाजेल. आणि आणि ज्ञानेश क्लासवरून आल्याबरोबर लगेच त्याला भूक लागेल. तर मी इथे सिम्पल असं साधा असं खिचडी भात करते, सोयाबीन आणि फ्रोझन वाटाणे ॲड करून. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. आणि हे मसाले आहेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला आणि ही आहे मॅगी क्यूब आणि इथे जिंजर गार्लिक पेस्ट. त्यानंतर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता कटरमध्ये एकत्र कट करून घेतलं आहे. तर मी पटापट आता खिचडी भाताला पटापट फोडणी देते. आणि काय आहे ना, ज्ञानेश स्कूलमधून आल्याबरोबर लगेच मी त्याला क्लासला पाठवलं आहे, कारण आता संध्याकाळी कराटे क्लास आहे. कारण चोवीस तारखेला, आता जो रविवार येणार आहे पुढचा, तर चोवीस तारखेला त्याची कराटेची एक्झाम आहे येल्लो बेल्टची वगैरे. तर त्याला सरा त्याला त्याच्या सरांनी आज बुधवार आहे तर आज त्याला एक्स्ट्रा क्लाससाठी बोलवलेलं आहे. त्याला एकट्यालाच बोलवलेलं आहे, कारण त्याची पाहिजे त्याची प हे प्रॅक्टिस झालेली नाही, म्हणून ते सर बोलले की तुम्ही बुधवारी त्याला पाठवा क्लासला संध्याकाळी. म्हणून त्याचा संध्याकाळी कराटे क्लास असणार आहे, म्हणून त्याला मी आज सकाळी त्याच्या क्लासला पाठवलेला आहे. जो त्याच्या शाळेत म्हणजे क्लास जो असतो आपला इतर विषयांचा वगैरे इतर सब्जेक्टचा तो, तर तो आता क्लासवरून आला की त्याला भूक लागेल, म्हणून मी आता पटापट खिचडी भात करून घेते.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन मिल।
गुड इव्हिनिंग गाईज. आता रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. हे काम मला खरं म्हणजे दुपारीच करायचं होतं, पण दुपारी मला वेळ नाही मिळाला, तर हे काम मी आता करते. इथे ही जी कुंडी होती इथली मी कुंडी ते खाली काढून घेतलेली आहे. आणि हे जे आहेत मनी प्लांट वगैरे, तर मी शक्यतो इथे ह्या स्टँडवरती मी साईडला ठेवले होते, पण मला इथे ठेवायचं आहे. इथे हे जो ग्रीड आहे याच्या दोन्ही साईडला ठेवायचं आहे आणि त्यावर त्या उभ्यासुद्धा व्यवस्थित राहतात. तर आता इथे ही जी माती आहे, हे जे झाड आहे ते मला इथे ठेवायचं आहे आणि यामध्ये मला ही कुंडी इथे मध्ये ठेवायची आहे आणि या कुंडीमध्ये मला गोकर्णीच्या बिया ॲड करायच्या आहेत. तर इथे ही जी माती आहे तर मी आधी माती काढून घेते. आता इथे या गोकर्णीच्या बिया आहेत, तर या गोकर्णीच्या बिया त्या कुंडीमध्ये मला लावायच्या आहेत. पण सर्वप्रथम जी ह्या कुंडीमध्ये जी माती आहे साईड साईडची, तर ती मी पूर्णपणे अशी खणून घेते आणि खणून घेतल्यानंतर पूर्ण ती मला वरची माती काढायची आहे आणि वरची माती मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते.
तर इथे मी अशा प्रकारे ही माती ट्रान्सफर करून घ्यायला लावलेली आहे. आणि आता इथे मी पूर्णपणे जेवढी हवी होती तेवढी माती मी दुसऱ्या एका बाउलमध्ये ट्रान्सफर केले. आता ही जी माती आहे, आता या माती या मातीमध्ये मला या गोकर्णीच्या बिया ॲड करायच्या आहेत. तर मी एक एक करून अशा छान मस्त या बिया पसरून ॲड करते आणि त्यावरती थोडी थोडी माती ॲड करते. तर मी इथे अशी माती दाबून दाबून ॲड करायला लावलेली आहे यावरती, जेणेकरून त्या बिया छान मस्त आतमध्ये दबल्या जातील आणि त्यावरती बऱ्यापैकी असा मातीचा थर येईल. तर इथे मी अशा प्रकारे छान मस्त वरती माती स्प्रेड करून घेतलेली आहे. आता इथे ज्ञानेश स्प्रेच्या साहाय्याने छान मस्त त्या मातीला स्प्रे मारतोय, कारण जेव्हाही आपण कुठल्याही कुंडीमध्ये जेव्हा बिया टाकतो, बिया टाकल्यानंतर ॲट ॲटलीस्ट सकाळी किंवा संध्याकाळी दोघांपैकी कधीही सकाळ संध्याकाळ तुम्ही थोडं स्प्रे मारा, थोडा पाण्याचा स्प्रे मारा. तर इथे अशा प्रकारे बऱ्या म्हणजे व्यवस्थित अशा पद्धतीने ज्ञानेशने असा स्प्रे इथे मारून घेतलेला आहे. आता इथे एका बाउलमध्ये जी माती आहे तर ती माती मी ओली करून घेतलेली आहे. इथं ही जी माती आहे तर ही छान इथे आतमध्ये कसे गठ्ठे गठ्ठे झालेले आहे, तर मी छान असे ते गठ्ठे फोडून ती माती ओली केलेली आहे. आणि ते मी जो विड्याच्या पानांचा जो कलम केला होता त्यावरती मला भर टाकायची आहे. तर अशा प्रकारे मी या मातीची भर या यावरती थोडी थोडी करून ॲड करते. यावरती मी व्यवस्थित अशा प्रकारे मातीची भर ॲड केलेली आहे. तर आता ही जी कुंडी आहे ते मध्यभागी ठेवून देते आणि ही जी कुंडी आहे ही इथे ठेवून देते वरती वरच्या साईडला, कारण ही जी कुंडी आहे जी खायच्या पाण्याची तिला ऊन लागेल म्हणून. तर ही इथे मी कुंडी ठेवलेली आहे. आणि ह्या दोन्ही कुंड्यांमध्ये मी गोकर्णीच्या बिया ॲड केलेल्या आहेत आणि इथे मी हे खायच्या पानांचं झाड ठेवलेलं आहे, कारण इथे म्हणजे ऊन पण लागेल असं. हे जे खायच्या पानांचं झाड असतं ना, जर त्याला ऊन नसेल लागत तर फक्त पाणी एकच टा दो दिवसातून दो हे दोन दिवसातून एकदाच पाणी ॲड करायचं आणि जर सूर्यप्रकाश मिळत असेल तर रोज पाणी टाकायचं. तर इथे ज्ञानेशने त्या झाडाला छान मस्त स्प्रे मारलेला आहे. तर इथे मी छोट्या अशा लवचिक तारा घेतलेल्या आहेत. या ज्या गोकर्ण हे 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 जे मनी प्लांटच्या जे हे बॉटल्स आहेत त्या बॉटल्स मला त्यावरती कॉर्नरमध्ये हां तिथे ठेवायच्या आहेत मला उभा करून आणि दोन्ही साईडला ठेवायच्या. तर कसं जमतं त्याप्रमाणे मी करून घेते. आता इथे अशा प्रकारे या बॉटल छान मस्त अशा उभ्या राहतात. इथे अशा प्रकारे या बॉटल छान अशा उभ्या राहतात, अजिबात पडत वगैरे नाही. त्यांना छान मस्त खालचा बेस खूप छान असा स्ट्रॉंग असा बेस मिळालेला आहे त्यांना. तर आता ह्या ज्या तारा आहेत तर मी त्या तारांच्या साईडने सा हे सा हे तारांच्या साहाय्याने ह्या ज्या बॉटल आहे छान मस्त अशा व्यवस्थित घट्ट करून घेते, जेणेकरून त्या पडणार नाही. तर मी इथे अशा प्रकारे ह्या तारा ल छान मस्त अशा लहे करून अशा पिळून घेतलेल्या आहेत, जेणेकरून घट्ट ती बॉटल छान मस्त अशी व्यवस्थित आणि घट्ट बसेल. आता इथे सुद्धा या साईडला सुद्धा मी अशी तार बसवून घेतलेली आहे आणि ती तारसुद्धा अशी पिळून घेतलेली आहे, जेणेकरून ती व्यवस्थित होईल. तर हे दिसायला खूप सुंदर छान वाटतं, म्हणजे सही वाटतं आणि खूपच सुंदर. आणि मला असं काहीतरी वेगळं करायला खूप आवडतं.
इथे मी गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे आणि बऱ्यापैकी पाणी तापलेलं आहे. इथे मी बाउल घेतलेला आहे. तिथे तुम्ही बघू शकता इथे दोन दिवे आहेत. ते दिवे ना ह्या साईडला खूप हे ना असे काळे झालेले आहेत आणि इथे खाली तेलकटाचा थर आहे. हे सुद्धा इथून सुद्धा काळे झालेले आहेत, ह्या साईडून सुद्धा, आणि इथे पूर्ण तेलकटाचा थर आहे. तर पाणी तापलेलं आहे, मी गॅस बंद करते. तर हे जे पाणी आहे सर्वप्रथम हे पाणी मी या बाउलमध्ये ॲड करते. तर यामध्ये मी हे पाणी आले ॲड गरम पाणी ॲड केलेलं आहे. इथे आहे पितांबरी. इथे मी एक छोटा चमचा मी कुकिंग सोडा घेतलेला आहे आणि इथे आहे हे तर इथे मी कोकम इथे मी कोकम घेतलेला आहे. तर सर्वप्रथम यामध्ये हे जे गरम पाणी, या गरम पाण्यामध्ये सर्वप्रथम मी ही जी पितांबरी आहे ही पितांबरी ॲड करते दोन चमचे. आता कुकिंग सोडा आणि हा जो कोकम आहे यामध्ये ॲड करायचा आहे आणि यामध्ये मला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे. तर इथे मी वॉशिंग पावडर ॲड करते. म्हणजे आपण जे कपडे धुण्यासाठी जी पावडर वापरतो कपडे भिजवण्यासाठी, ती इथे मी पावडर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
इथे मी अशा प्रकारे व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये सर्वप्रथम हे जे दिवे आहेत हे दिवे मी ॲड करते अशा प्रकारे. हे यामध्ये मी थोडंसं परत पाणी गरम करून ॲड केलेलं आहे. हा दिवा पूर्ण म्हणजे पूर्ण पाण्यात बुडलेला आहे. आता हे जे आहेत हे सुद्धा मी यामध्ये ॲड करते आणि हे मी रात्रभर असंच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी मी क्लीन करेल. म्हणजे रात्रभरामध्ये ह्या दिव्यांना जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि जो काळा थर बसला तो सुद्धा निघून जाईल. म्हणजे उद्या सकाळी जेव्हा मी दिवे घासते तर ते व्यवस्थित क्लीन होतील. तर मलाही माहिती नाही की कुठपर्यंत आणि हे दिवे व्यवस्थित क्लीन होतील की नाही हे मला अजिबात माहिती नाही, पण असंच मनामध्ये आलं की आपण जर असं ट्राय केलं तर, म्हणून मी गरम पाण्यामध्ये आपलं पितांबरी वॉशिंग पावडर, कुकिंग सोडा आणि कोकम हे ॲड करून बघूया. आणि गरम पाण्यामध्ये हे दिवे जर आपण भिजत ठेवले तर सकाळपर्यंत व्यवस्थित क्लीन होतील की नाही, म्हणून एक मी सहज असं ट्राय केलेलं आहे. बघू उद्या सकाळी कसं हे कसे काय दिवे क्लीन होतात की नाही ते उद्या सकाळीच कळेल. तर मी हे रात्रभर असेच ठेवणार आहे. यावरती मी अशा प्रकारे झाकण ठेवते पूर्ण रात्रभर.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळची वेळ आहे. तर मी काल रात्री हे दिवे भिजत टाकले होते पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकतात की हा जो तेलकटाचा थर आहे पूर्ण असा उमळलेला आहे आणि जो तेलकटाचा जो थर आहे पूर्णपणे उमळलेला आहे. तर आता मी हे पटापट क्लीन करून घेते सगळं. हे बघा, बऱ्यापैकी असं वाटतं की हे क्लीन झालेलं आहे. जेव्हा आपण घासू ना तेव्हा ते व्यवस्थित, हे बघा, हा जो तेलकटाचा थर आहे ना व्यवस्थित उमळलेला आहे. तर मी हे व्यवस्थित सगळं पटापट क्लीन करून घेते, म्हणजे घासून घेते सगळं.
तर तुम्ही बघू शकतात मी हे दोन्ही दिवे छान व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात आतमधला जो तेलाचा थर होता तो पूर्ण निघून गेलेला आहे. आणि हे दिवे मी फक्त घासून घेतलेले आहे साबणाखाली, बाकी पितांबरी वगैरे अजिबात लावलेली नाही. तर पितांबरी लावली असते तर अजूनच क्लीन झाले असते. तर अशा प्रकारचा जो तेलकट थर होता इथे खाली आणि इथे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. हा दुसरा दिवासुद्धा व्यवस्थित क्लीन झालेला आहे. आणि खरं म्हणजे मला माहिती नव्हतं क्लीन होणार की नाही, पण खूप वेळा मी यूट्यूबमध्ये बघितलं होतं की खूप जण असं म्हणजे कुकिंग सोडा पाण्यामध्ये ॲड करून त्यामध्ये पावडर वगैरे ॲड करून किंवा लिंबू वगैरे पिळून हे दिवे असे भिजत ठेवतात. तर मी पण सहज असा विचार केला की चला आपण पण गरम पाण्यामध्ये पितांबरी, पा वॉशिंग पावडर, कुकिंग सोडा हां आणि कोकम ह्या सगळ्या गोष्टी ॲड करून आपण जर दिवे भिजत टाकले तर ट्राय करायला काय हरकत हरकत आहे. म्हणून मी फक्त ट्राय करून करण्याचा प्रयत्न केला आहे. पण खरंच हे दिवे खूपच क्लीन निघालेले आहेत. जर आपण हे दिवे जर पितांबरीने घासले असते ते अजूनच स्वच्छ निघा म्हणजे अजून पुन्हा चमकले असते. तर अशा प्रकारे छान मस्त मी हे दिवे क्लीन करून घेतलेले आहेत. कारण मी जर असेच नुसते हाताने घासले असते ते अजिबात निघाले नसते, मला खूप वेळ लागला असता, खूप उशीर लागला असता. पण रात्रभर मी भिजत ठेवले ते पाण्यामध्ये, त्यामुळे छान मस्त असे हे दिवे क्लीन निघालेले आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि good night, sorry good morning, कारण आता सकाळची वेळ आहे आणि आज आहे गुरुवार. तर मी हा व्हिडिओ काल एंड करायचा होता, पण काल एंड नाही केला, मी आज एंड केला आहे दुसऱ्या दिवशी, कारण मला हे दिवे तुम्हाला क्लीन करून दाखवायचे होते म्हणून. तर so bye bye, take care, तुम्ही तुमची काळजी घ्या.